इथं जेवता जेवता बोला. बरं व्यासपीठावर नेलं, पोरं येतं सगळे, तिथंही पोरच होते आंतरवालीत पण. त्यांना विचारलं मी चर्चा करतोय तर तुम्ही गाड्या लाईनीत लावा वेळ जाण्यापेक्षा. आणि ते बी भेटेत, ते म्हणजे बाबा लोकात मग आम्ही नाही येत, त्यांचे प्रॉब्लेम आहे. तर मग मला जातीचा मार्ग काढायचा आहे, मी तरी वागू तरी कसं. ते म्हणते त्या पोरात नाही येत. चर्चा काहीच नाही. ते म्हणले आता शिष्टमंडळ कोणते पत्रक घेऊन येणार आहे, म्हणलं येऊ द्या, मग मी चाललो मुंबईकडे.
निघालो मुंबईला, तुम्ही चला की मुंबईला. आम्ही निघालो मुंबईला, तुम्ही चला की मुंबईला. आम्ही निघालो मुंबईला, तुम्ही चला की मुंबईला. आम्ही निघालो मुंबईला, तुम्ही चला की मुंबईला.
अ, आता मुंबईच्या दिशेने आम्ही आगेकूच केलेली आहे, आता माघार नाही, कारण आम्हाला मनोज जरांगे पाटलांची दिशा आहे आणि त्यांचं जो जे सांगतील ते आम्ही ऐकतो. आता तुम्ही नाव घेतलंय, खरं तर त्या माणसाचं नाव घेणं सुद्धा आ- तेवढा तो लायकीचा नाहीये. नाव गुणरत्न आहे परंतु तो अवगुण आहे. मरा मराठ काय त्या माणसाचं मराठा समाजाने वाईट केलंय आम्हाला माहिती नाही. इतका वेडा माणूस जगाच्या पाठीवरती सगळ्यात टाकून दिलेला वेडा जर कोण असेल तर तो जो गाढव पाळतो. आता मला सांगा,
हो, येस.
तो माणूस जो वे वेडा आहे काय म्हणजे मा- मा- कुणीतरी मागं बघितलं की भजाकडे बघतोय आणि जिलबी मागतोय, तशातला तो प्रकार आहे. पाट- पाटील साहेबांनी सांगितलं होतं, आवाळे पाटील साहेबांनी, गुणरत्न अं, सदावर्ते हा माणूस भजाकडे बघून जिलबी मागणारा हा माणूस आहे, गाढव पाळतो. काय आम्ही शेतकरी आपण काय पाळतो? गाय, म्हशी, शेळ्या हे पाळतो. पण हा गुण अवगुणरत्न आहे, हा गाढव पाळतो आणि गाढवाचं दूध पितो, त्याच्यामुळे त्याची जी बुद्धी आहे तशीच आहे गाढवासारखी. आणि आता तुम्ही काय म्हणालात की त्याला कुणीतरी बोलायला लावलोय का? अरे काय तू अन्न खातो का दुसरं काय खातो? अक्कल नाही? ऍडव्होकेट आहेस ना तू. लोक काही म्हणतील, लोक काही बोलतील, पण काय बोलावं आणि कसं बोलावं एवढं तरी बुद्धी त्या माणसाला असायला पाहिजे. लावून दिले, निश्चित लावून दिले. जे लावून देणारे आहेत ते प्रत्येक वेळेला लावतात. मध्ये पण आमचं मराठा आरक्षण या ठिकाणी हायकोर्टापर्यंत टिकलं होतं, जे गेलं होतं, आम्हाला मराठा आरक्षण मिळालं होतं. परंतु या गुणरत्ने सदावर्तेनेही मराठा आरक्षण मिळालं नाही पाहिजे म्हणून कोर्टामध्ये केस लढली आणि आमचं या ठिकाणी आरक्षण या माणसाने काढून घेतलं. परंतु आताही शांत बसत नाहीये मराठा समाज. कधी तुम्ही बघितलं असेल, मराठा समाज कुणाच्याही विरोधात कधीही बोलत नाही, कुणालाही काही दिलं नाही पाहिजे हा आवाज कधीही बोलत नाही. कारण मराठा समाजाची देण्याची वृत्ती आहे, घेण्याची वृत्ती नाही. परंतु मुद्दाम होऊन या माणसाला कुणीतरी सांगितलंय याचा बोलविता धनी कोण आहे, आणि जरांगे पाटलाला हेही माहिती आहे की याचा बोलविता धनी कोण आहे, पण याला टप्प्यात घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
नेते म्हणतात की वेगळं आरक्षण मिळालं पाहिजे, ओबीसीतनं नाही दिलं पाहिजे आणि जरांगे पाटलांची मागणी आहे की आम्ही ओबीसी मधूनच आरक्षण घेणार, कारण आमच्या नोंदी सापडल्या.
हक्काचं आहे आमचं.
अगदी बरोबर आहे, ओबीसीतूनच घेणार आम्ही, कारण आम्ही मुळातच ओबीसी आहोत. आमच्या ज्या काही नोंदी आहेत, आम्ही महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रामध्ये विदर्भ असेल, कोकण असेल, खानदेश असेल, या भागामध्ये सध्या कुणबी हा ओबीसीतच आहे आणि ते त्याचे लाभ घेत आहेत. फक्त राहिलाय प्रश्न हा आमचा मराठवाड्याचा. मराठवाड्यामध्ये ह्या कुणबी नोंदी आमच्या मिळत नाहीत. आम्ही नवीन काहीच मागत नाही. उलट हे जे बोलतायत ना दुसरे ओबीसी मधून मागतायत, अहो तेच नंतर आलेत आमच्या. तुम्ही जर पाहिलं असेल त्या यादीमध्ये ओबीसीच्या, तर कुणबी ही जी आमची जात आहे ती त्याच्या अगोदर ती आहे, त्याच्या हा त्याच्या अगोदर ते आमचा नंबर आहे ओबीसीचा.
मला पण बोलू दे, मलाही बोलायचं.
त्यामुळे आम्ही दुसऱ्याचा मागत नाही. आणि जरांगे पाटील जे म्हणतायत की आम्ही ओबीसीच आहेत आणि आम्हाला ओबीसीतूनच मिळालं पाहिजे, आणि हो आम्ही ओबीसीतूनच घेणार.
आज आम्ही आरक्षणाच्या लढाईसाठी पदयात्रा काढलेली आहे. अ, मनोज जरांगे पाटील यांच्या अ, मार्ग अ, हे आमचे नेते आहेत आणि यांच्या मार्गदर्शनाखाली हा मोठा समुदाय या ठिकाणी विश्वासाने निघालेला आहे. को अगदी साय.